आज जवळपास तीस दिवस झाले, गेल्या तीस दिवसापासून बार्टीचे संशोधक विद्यार्थी दोन हजार बावीसचे संशोधक विद्यार्थी सातशे एकसष्ट पात्र विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आझाद मैदानाला आंदोलन करण्यात येत आहे की सातशे एकसष्ट विद्यार्थ्यांना बार्टीच्या दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप देण्यात यावी. ही मागणी घेऊन आम्ही जवळपास गेली आठ महिन्यापासून पुणे, नागपूर असेल, मुंबई असेल, यापूर्वीही हे आंदोलन केलं आणि आताही आंदोलन जवळपास एका महिन्यापासून करतोय. आमचं म्हणणं या महाराष्ट्र सरकारला व मुख्यमंत्री पद घेऊन मिरवणाऱ्या सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी असलेल्या मुख्यमंत्र्यांना असं आहे की गेल्या दोन वर्षापासून मुख्यमंत्री पद स्वतःकडे ठेवून अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक दुर्लक्षित करून त्यांचं शैक्षणिक भविष्य या महाराष्ट्रामध्ये उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न होताना आम्हाला दिसून येतो. म्हणूनच आमची मागणी आहे, गेल्या आठ महिन्यापासून विविध ठिकाणी विविध माध्यमातून आंदोलन करत असताना आम्हाला अनेक मंत्रालयातील मंत्रिमंडळी भेटले, आम्हाला विविध प्रकारचे आश्वासनं दिले, पण सरसकट फेलोशिपची भूमिका, अनुसूचित जातीच्या न्यायाची भूमिका, अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या अस्तित्वाची भूमिका जर या महाराष्ट्रामध्ये कोणी घेण्याचा प्रयत्न करत असेल, प्रयत्न करताना आम्हाला दिसून येत नाही. मुळात जर सांगायचं झाल्यास या बार्टीच्या दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आहे की एका बाजूला सारथी व महाज्योतीच्या दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना विना परीक्षा सरसकट फेलोशिप दिली जाते, तर दुसऱ्या बाजूला गेल्या आठ महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये बार्टीच्या दोन हजार बावीसच्या सातशे एकसष्ट विद्यार्थ्यांचा पात्र असताना त्यांनी सरसकट फेलोशिपसाठी एक एक महिना झाला आझाद मैदानावर आंदोलन चालतंय, तरी या विद्यार्थ्यांना या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना न्याय न देण्याची भूमिका हे सरकार घेताना दिसून येत आहे. म्हणूनच आम्ही आमचा प्रयत्न आंदोलनाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून या सरकारकडे करण्याची मागणी करत आहोत की आम्हाला सरसकट फेलोशिप द्या, आमच्या शिक्षणाला त्या माध्यमातून गती प्राप्त होईल, आमच्या संशोधनाला त्या माध्यमातून गती प्राप्त होईल. परंतु मुळात हे सरकार समान न्याय सर्व समान न्याय धोरणाच्या नावाखाली फक्त बडे बडे बाता मारल्या जातात. एका बाजूला सारथीला न्याय दिला जातो, दुसऱ्या बाजूला महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना सरसकटचा न्याय दिला जातो. परंतु अद्याप दोन हजार बावीसच्या विद्यार्थी गेली एका वर्षापासून आठ महिन्यापासून नागपूर, मुंबई मुंबई व पुणे यासारख्या ठिकाणी आंदोलनावर आंदोलन करत असताना अद्याप न्यायापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न हे सरकार करत असताना दिसतंय. म्हणूनच आमची आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून, आझाद मैदानाच्या माध्यमातून एवढीच मागणी आहे की सरसकट फेलोशिप देण्याची भूमिका सरकारने घ्यावी, शिक्षणाला न्याय देण्याची भूमिका सरकारने घ्यावी, अन्यथा हे आंदोलन आता आपल्या प्रचार यंत्रणे आपण जे प्रचार यंत्रणा करण्यासाठी येणार आहात ते हे आंदोलन आपल्या प्रचार यंत्रणेला बंदिस्त केल्याशिवाय.
मी बार्टीची संशोधक विद्यार्थिनी आहे.
गेल्या चार महिन्यांपासून पुणे असेल, नागपूर असेल ना मुंबई असेल या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. संशोधक विद्यार्थ्यांचा अतिशय मौल्यवान वेळ हा संशोधन करण्यापेक्षा स्वतःच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी वाया चाललेला आहे. सरकारने कुठेतरी या संशोधक विद्यार्थ्यांची दखल घ्यावी. खरं तर आमची मागणी जी आहे ती आमच्या हक्काची मागणी आहे. आमच्या ताटातलं जे हक्काचं आहे ते आम्हाला देण्यात यावं. संशोधक विद्यार्थ्यांना संशोधनासाठी खूप खर्च येत असतो आणि त्यासाठी फेलोशिपची तरतूद ही शासनामार्फत केली जाते, सामाजिक न्याय विभागातर्फे ती केली जाते. तर त्याच संशोधनासाठी लागणारी फेलोशिप जी आहे विद्यार्थ्यांच्या हक्काची ती त्यांना देण्यात यावी. गेली दोन वर्ष झाले आमचं रजिस्ट्रेशन होऊन पीएच डीचं, परंतु दोन वर्षांपासून कुठल्याही प्रकारचं आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा या सरकारने केलेलं नाहीये. आणि त्याचबरोबर बार्टीच्या धर्तीवर सारथी आणि महाज्योतीची जी काही स्थापना झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना सहा सहा महिन्यांची त्यांची फेलोशिप सुद्धा त्यांच्या अकाउंटला जमा झालेली आहे. मग हा पक्षपात जो सरकार करतोय त्या पक्षपाताला म्हणजे आम्ही आंदोलनातून एक दाद मागतोय की तुम्ही हा पक्षपात करण्यामागचा तुमचा हेतू नक्की काय आहे? विद्यार्थ्यांना शिकू द्यायचं नाहीये, मागासवर्गीय वंचित घटकातल्या विद्यार्थ्यांना शिकू द्यायचं नाहीये की तुम्हाला ही जातीवादाची दरी आणखीन खोल खोल करत जायची. आज मी आपल्या माध्यमातून सरकारला आवाहन करते की लवकरात लवकर संशोधक बार्टीच्या संशोधक विद्यार्थ्यांचा प्रश्न सोडवण्यात यावा, अन्यथा आजपर्यंत जे अत्यंत संवेदनशील पद्धतीने संवैधानिक पद्धतीने चाललेलं जे आंदोलन आहे त्याला आक्रमक स्वरूप प्राप्त व्हायला फार वेळ लागणार नाही. धन्यवाद.
पटेकर प्रकाश, संशोधक विद्यार्थी, बार्टी संशोधक दोन हजार बावीस. गेल्या अडीच वर्षापासून आम्ही फेलोशिपसाठी आंदोलन करत आहे. एकशे तीस दिवस झाले आम्ही पुणे येथे आंदोलन केलेलं आहे आणि आज एकतीसावा दिवस आहे आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. तरी आमचं सुमत भांगे, सुनील वारे यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं नाही केलेलं नाही. ते आमचं जे म्हणजे शैक्षणिक वर्ष जे आहे ते पुढे नेऊन ढकलत आहेत. आणि मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की आमचा प्रश्न जर लवकरात लवकर सोडवला सोडवला नाही तर आम्ही सर्वांच्या घरासमोर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आंदोलन करू एवढं बोलतो बस.
जय भीम, जय शिवराय. मी संशोधक विद्यार्थी देवानंद चव्हाण, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून मी पीएचडी करीत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्रातून आम्हाला जी फेलोशिप मंजूर झालेली आहे ती गेल्या दोन वर्षापासून आमच्या निवडक यादीमध्ये नाव आलं, परंतु अद्यापही आमच्या अकाउंटला एकही रुपया अजून बार्टी संशोधक बार्टी संशोधक केंद्राने दिलेले नाहीये. मला एक सांगा की आज रोजी पीएचडी करणारा विद्यार्थी असा साधा सुद्धा मार्गाने आलेला नसतो, त्याच्यासाठी अनेक अडथळे असतात, जशी रिटन एक्झाम असते, ओरल एक्झाम असते, ग्रुप डिस्कशन असतो, विषयाची निवड असते, त्यानंतर पोस्ट डॉक्टरेट असणारे I S आणि I P S ग्रेडच्या वरच्या लेवलचे लोक ते इंटरव्ह्यू घेतात, सब्जेक्ट सिलेक्ट करतात, तेव्हा तो विद्यार्थी हा फेलोशिपच्या लेवलला येतो. आणि हा फेलोशिपला आलेला जो विद्यार्थी आहे हा गेल्या दोन वर्षापासून म्हणजे जवळपास चोवीस महिन्यापेक्षा जास्त होऊन गेले, हा स्वतःच्या स्वपदराने स्वखर्चाने कितीतरी आमच्या आमच्या बंधू भगिनी आहेत की त्यांनी आपल्या घरातलं घर दार शेती या सावकाराच्या आणि पाटलाच्या घशी सोडून व्याजाने पाच टक्के दहा टक्के शेकड्याने पैसे घेऊन हे विद्यार्थी संशोधन करताय. परंतु आज मला म्हणायचं की शासनानं सामाजिक न्याय विभाग हा तयार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानिक मार्गाने आम्हाला न्याय मिळवून दिला. त्या काळी त्यांना माहिती होतं की मी जिवंत असताना आज रोजी मला एवढा त्रास होतोय, मी गेल्यानंतर माझ्या येणाऱ्या पिढीला किती त्रास होणार आहे, म्हणून त्यांनी तशी तरतूद करून दिली. परंतु या तरतुदीचा आजही त्याचा फायदा होत नाही. या सरकारनं बार्टीची स्थापना एकोणीसशे बहात्तर मध्ये केली. बहात्तर नंतर आज रोजी बहात्तर नंतर आज रोजी दोन हजार अठरा एकोणीस मध्ये सारथी आणि महाज्योती, सारथी म्हणजे ओपन आणि महाज्योती म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी केलेली ही जी संशोधन संशोधनासाठी व फेलोशिपसाठी ती स्थापना केली. परंतु आज रोजी जो मऊ पाया आहे, जो मऊ गाभा आहे, त्या मुलांना एक छदाम एक रुपया सुद्धा मिळत नाही. आणि ह्या विद्यार्थ्यांना सारथी महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं आंदोलन, कुठल्याही प्रकारची मागणी न करता हे सरकार सर्रास त्यांच्या अकाउंटला पैसे पाठवत असते. ज्यावेळेस आमचा हा विद्यार्थी सारथी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांपेक्षा कुठेही कमी नसतो, त्यांची बुद्धिमत्ता यांच्यापेक्षा कुठलीही कमी नसते.
एक रुपया सुद्धा शिल्लक
एका व्यासपीठावर एका विद्यापीठामध्ये सारथी महाज्योती बार्टीचा विद्यार्थी हा संशोधन करतोय. एका वेळेस दर महिन्याला सारथी महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्या अकाउंटला सर्रास तो पैसा जमा होतो, पण बार्टीच्या अनुसूचित जातीचा आमच्या विद्यार्थ्याच्या अकाउंटला एक रुपया सुद्धा जमा होत नाही. मग सरकार हे भेदभाव का करीत आहे? आम्हाला आज रोजी आम्ही आमच्या आमच्या विषयावर जे संशोधन करतोय, पर्टिक्युलर नॅशनल नाही तर इंटरनॅशनल लेवलचं संशोधन करणारा आमचा विद्यार्थी जर हा एका देशाच्या अर्थकारणामध्ये आणि देशाच्या प्रगतीसाठी संशोधन करतोय, एका बाजूला आमचा देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी हा बाहेर जाऊन सांगतो की मैं बुद्ध के देश से आया हूं, एक एक लाख करोड रुपये हा मंजूर करून आणतो. मी आमच्या विद्यार्थ्यांसाठी मैं बुद्ध के देश से आया हूं, मैं अपने बच्चों के लिए कुछ रिसर्च के लिए, मैं नए रिसर्च के लिए, डेव्हलपमेंट के लिए कुछ करने वाला हूं. आणि प्रत्यक्ष वस्तुतः अशी येते की ह्या मुलांना दोन दोन वर्ष इथं आंदोलनाला बसावं लागतं आणि एक रुपया त्यांना मिळत नाही. आज रोजी एकशे पन्नास दिवस झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र पुणे येथे विद्यार्थ्यांनी संशोधन केलं आणि आज रोजी एकतीस दिवसापासून आज आझाद मैदानावर विद्यार्थी उपाशी तापाशी ऊन वारा पाऊस याचा विचार न करता इथं आज आंदोलन करीत आहे. याची याची गरज का पडते? म्हणजे आज रोजी या देशाला पुन्हा एकदा ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त केलं, यांना पुन्हा एकदा ती गुलामगिरी आम्हाला आणून द्यायची का सरकारला? मग सरकारला आमचा जाब आहे आणि सरकारला आमची विनंती आहे आणि आव्हान सुद्धा आहे, जर समजा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक पद्धतीने जर आम्ही आंदोलन करीत असू आणि त्याचा जर गैरफायदा सरकार घेणार असेल तर आमची आंबेडकरी जनता शांत बसणार नाही.
डिजिटल इंडिया
अशा हजारो संघटना आम्हाला आज अप्रोच होत आहे आणि आम्हाला विनंती करते की आम्हाला सांगा, आम्ही रस्त्यावर उतरू आणि या सरकारला आम्ही दाखवून देऊ. जर तुम्ही आम्ही शांततेच्या मार्गाने, संविधानिक मार्गाने जर आम्ही आंदोलन करू शकतो तर रस्ते आंदोलन करायला आणि जन आंदोलन करायला आम्हाला एक मिनिट सुद्धा लागणार नाही. आमच्या सरकारला एकच विनंती आहे की अजूनही आमच्या धैर्याचं तुम्ही आमची आमची धैर्याची तुम्ही लास्ट मुमेंटला वाट बघू नका. आमची विनंती आहे, ही फेलोशिप आम्हाला द्या आणि आम्हाला हक्क मिळवून द्या, एवढीच आमची विनंती. धन्यवाद.